रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे अठ्ठावन्न. आणि कया काळे नचले उपाय, धरावे ते पाय विठोबाचे. अवघेची पुण्य असे तया पोटी, अवघिया तुटी होय पापा. अवघे मोकळे अवघिया काळे, उद्धरती कुळे नरनारी. काळवेळ नाही गर्भवास दुःखे, उच्चारिता मुखे नाम एक. तुका म्हणे काही न लगे सांडावे, सांगतसे भावे घेती तया. या कळीकाळात उद्धाराकरिता दुसरे कोणतेही उपाय चालत नाहीत, म्हणून विठोबाचे पाय चित्तात साठवावेत. वेदशास्त्रात सांगितलेल्या सर्व सत्कर्माचे पुण्य विठोबाच्या पायाच्या चिंतनात आहे आणि चिंतनानेच सर्व पापांचीही निवृत्ती होते. कोणत्याही काळात सर्वांना करता येण्यासारखे विठोबाचे नामचिंतन आहे. केवळ नामचिंतनच करणारे स्त्री पुरुष व त्यांची मातृपितृकुळे उद्धरून जातात. मुखाने नाम घेण्याकरिता विशिष्ट देशकाळाची आवश्यकता नाही. एक नाम घेतल्याबरोबर गर्भवासादी दुःखे नाहीशी होतात. तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेण्याकरिता स्त्री पुत्रादी विषयांचा त्याग करावा लागत नाही. ज्यांची नामावर श्रद्धा आहे त्यांनाच मी हे नामाचे महत्त्व सांगत आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.